देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत दिव्यांग बांधवांसाठी kalyan पूर्व करपेवाडी महादेव करपे सभागृह येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकशे बेचाळीस kalyan पूर्व विधानसभा क्षेत्र तसेच भाजपा सहसंयोजक kalyan जिल्हा श्री संजय मोरे यांच्यातर्फे आयोजित या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांना मार्गदर्शन, प्रत्येक भावंडास भेटवस्तूचे वाटप, गरजूंसाठी उपयुक्त साहित्य वितरण तसेच दिव्यांग सेवेत कार्यरत मान्यवरांचा सन्मान अशा विविध उपक्रमाद्वारे खऱ्या अर्थाने सामाजिक संवेदनशीलतेचा आदर्श ठेवण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त एक बरोबर वाढदिवस साजरा करणं म्हणजे सेवा संपन्न करणं. त्यासाठी त्यांनी पंध पंधरा असा सेवा सप्ताह ठेवला होता. त्याच्यातच हा त्यांचं म्हणणं असतं की दरवर्षी आम्ही सेवा करण्याच्या खालच्या खाली थरावरती जे जीवन जगतायत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं, त्याच्यात एक संकल्प म्हणजे एक दिव्यांग सन्मान आणि दिव्यांगाला साहित्य वाटप.
आज इथे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं जे वाढदिवसानिमित्त जो सेवा सेवा पंधरवडा जो आपण साजरा करतो आणि त्यानिमित्ताने दिव्यांगांसाठी दिव्यांगांसाठी जे साहित्य वाटप ठेवलेले आहे, त्याच्यात खुर्ची आहे, व्हीलचेअर आहे, तसेच लहान मुलांसाठी आणि ज्यांना दृष्टी कमी आहे त्यांच्यासाठी काठीचं वाटप केलेलं आहे. असं विविध साहित्यांचं इथं वाटप केलेलं आहे.
यावेळी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासह माननीय मंत्री ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, जिल्हाध्यक्ष नंदू परब, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, अतुल प्रजापती, परिवहन सभापती सुभाष मस्के, पारसनाथ कौर, मंडल अध्यक्ष नितेश म्हात्रे, संतोष शेलार, विजय उपाध्याय, प्रिया जोशी, राम बनसोडे, संतोष कनोजिया, सविता देशमुख, वंदना मोरे, सुनीता गुंजाळकर, मोहन हुले, मंगेश पवार, स्वप्नील गायकवाड, नवनाथ नरे, गोपीचंद पाटील, उज्ज्वला भोसले, मीना टोकेकर, उषा कोवे तसेच इतर पदाधिकारी व सर्व दिव्यांग बांधव व दिव्यांग सेवेसाठी समर्पित संस्थांचे मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंदाची स्मितरेषा उमटविणारे हे कार्य समाजात आपुलकी, जिव्हाळा आणि सामाजिक बांधिलकी जपणारे प्रेरणादायी पाऊल ठरले आहे. सूरज मिलिवनी, janshakti, kalyan.